नमस्कार, जय मल्हार रेसिपीज या चॅनेलवर आज मी आपल्याला लाल माठाची भाजी कशी करतात हे दाखवणार आहे. ही लाल माठाची भाजी स्वच्छ निवडून धुवून घेणार आहे. केदार भाजी आहे ती अशी काढून घ्यायची, निवडून घ्यायची आणि नंतर ह्या काड्या आहेत त्यांचे तंतू आहेत तसे काढून घ्यायचे आणि ती अशी काड्या असतात त्या अशा निवडून घ्यायच्या. देठांमध्ये पोषक तत्व असतात जे आपल्या शरीराला उपयुक्त असतात. अशा तऱ्हेने ही सर्व भाजी मी निवडून घेतलेली आहे. ही भाजी धुवून मी पाच मिनिटं पाण्यात ठेवणार आहे की जेणेकरून ह्या भाजीमध्ये जे काही मातीचे कण वगैरे असतील ते तळाशी बसतील आणि नंतर जाळीच्या टोपलीत मी ती निथळून ठेवणार आहे. भाजी चिरून घेतलेली आहे. तीन मध्यम तिखट मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. एक मध्यम साईज कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि अर्धा नारळाचं कच्चं खोबरं किसून घेतलेलं आहे. गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे तर ह्याच्यामध्ये मी आता बारीक चिरलेल्या मिरच्या आहेत त्या घालते. मिरच्या थोड्या भाजलेल्या आहेत तर आता ह्याच्यामध्ये मी चिरलेला कांदा आहे तो घालते. आणि कांदा मऊ होईपर्यंत परतून घेते. कांदा मऊ झालेला आहे तर आता ह्याच्यामध्ये मी चिरलेली भाजी आहे ती घालते. भाजी कढईमध्ये घातलेली आहे तर आता थोडंसं पाणी घालते ह्याच्यावर आणि वाफेवर शिजण्यासाठी झाकण लावते. भाजी परतून परत झाकण लावून शिजण्यासाठी ठेवून देते. झाकण उघडते.
भाजी छानपैकी शिजलेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी मीठ घालते, कारण पालेभाज्यांना अगोदर मीठ घातलेलं चालत नाही. अगोदर त्या खूप जास्त आहेत असे वाटतात आणि नंतर शिजल्यानंतर त्या खूप कमी होतात. त्याच्यासाठी थोडंसं चवीपुरतं मीठ घालते आणि परतून थोडा वेळ परत वाफेवर ठेवते. मीठ घालून थोडा वेळ शिजल्यानंतर आता झाकण उघडते आणि कच्चं खोबरं आहे ते त्याच्यामध्ये घालते आणि व्यवस्थितरित्या परतून घेते. कच्चं खोबरं घालून भाजी व्यवस्थित परतून घेतली आणि आता झाकण लावून थोडा वेळ शिजण्यासाठी ठेवून देते. झाकण उघडते. लाल माठाची भाजी छानपैकी शिजलेली आहे. लाल माठाची भाजी आपण करून पाहावी आणि माझ्या जय मल्हार रेसिपीज ह्या चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं, सबस्क्राईब करावं आणि आपणही एकदा ही करून पाहावी आम्ही आणि कमेंट्समध्ये कळवावं कशी झाली भाजी ते. धन्यवाद.